GR शिक्षण या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. राज्य सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी, अधिकाऱ्यांच्या या लाभासंदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण असं परिपत्रक निर्गमित झालेलं आहे. चालू आर्थिक वर्षातील हा लाभ अनुज्ञेय करण्यासंदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण असं परिपत्रक निर्गमित झालेलं आहे. काय आहे ते परिपत्रक आणि या परिपत्रकाच्या माध्यमातून कोणते ते सरकारी कर्मचारी आहेत आणि कोणता तो लाभ त्यांना मिळणार आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी पेन्शनधारकांच्या हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स, महत्त्वपूर्ण शासन निर्णय आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळतील. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, शिक्षण संचालनालयाचं दिनांक 23 ऑगस्ट 2024 रोजीचं महत्त्वपूर्ण असं हे परिपत्रक आहे. याच्यामध्ये असं नमूद केलेलं आहे किंवा याचा विषय अतिशय महत्त्वाचा आहे. सन 2024-25 या आर्थिक वर्षात वैद्यकीय देयके ऑनलाईन अदा करण्याची परवानगी देण्यासंदर्भातलं हे महत्त्वपूर्ण असं परिपत्रक आहे. त्यामुळं चालू आर्थिक वर्षातील जी वैद्यकीय देयके कर्मचाऱ्यांची, अधिकाऱ्यांची असणार आहेत, ती वैद्यकीय देय ऑनलाईन अदा करण्याची परवानगी देण्यासंदर्भातलं आणि त्या संदर्भातलं अनुदान मंजूर करण्यासंदर्भातलं हे महत्त्वपूर्ण असं परिपत्रक आहे. यानुसार वेतन पथक माध्यमिक यांच्याकडून प्राप्त माहितीनुसार सन 2024-25 या आर्थिक वर्षात मंजूर अनुदान व जिल्ह्याच्या संभाव्य खर्च विचारात घेता वैद्यकीय देयक बिम्स प्रणालीवर उपलब्ध असलेल्या अनुदानातून ऑनलाईन अदा करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे आणि सदरची वैद्यकीय देयके आपल्या कार्यालयास प्राप्त आवक क्रमांकानुसार तसेच शासनानं वेळोवेळी दिलेल्या निर्देशानुसार व नियमाप्रमाणे अदा करण्यास परवानगी देण्यात आलेली आहे. आणि या संदर्भातलं हे महत्त्वपूर्ण असं हे परिपत्रक आहे. त्यामुळं अनेक सरकारी कर्मचारी, अधिकाऱ्यांच्या तक्रारी होत्या, वैद्यकीय देयके मिळत नाही, त्या संदर्भातलं हे महत्त्वपूर्ण असं परिपत्रक असून हे अदा करण्यासाठी, वैद्यकीय देयके ऑनलाईन पद्धतीने अदा करण्यासाठी परवानगी देण्यात आलेली आहे. त्यामुळं त्यांचा हा मार्ग जो आहे, वैद्यकीय देयकाचा मार्ग जो आहे तो मोकळा होणार आहे. त्यामुळे निश्चितच माध्यमिक विभागाशी निगडीत असणारे जे कर्मचारी आहेत, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, अधिकारी वर्ग जो आहे, त्यांच्यासाठी हे महत्त्वपूर्ण असं परिपत्रक आहे असं आपल्याला म्हणता येईल. तर हा होता अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ, महत्त्वपूर्ण परिपत्रक. अशाच महत्त्वपूर्ण परिपत्रकांच्यासाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. आपले काही प्रश्न असेल नक्की कमेंट करा. धन्यवाद.